लक्ष्मी कुठे राहते? द्वापार युगात श्रीकृष्णाची पट्टराणी रुक्मिणीला स्वतः श्रीलक्ष्मीने सांगितले आहे की ती कुठे राहते. तसेच ब्रह्मपुराणात ब्रह्मदेव व नारद यांच्या संवादामधून ही लक्ष्मी कुणावर प्रसन्न होते याचे वर्णन आले आहे. जी व्यक्ती मधुरवाणीने बोलते, आपल्या कार्यात तत्पर असते, क्रोध करत नाही, सतत ईश्वरभक्तीत मग्न असते, स्वतः इंद्रियांवर नियंत्रण ठेवते आणि उदार वृत्तीची असते, अशा व्यक्तीच्या ठाई लक्ष्मी वास करते. जे धर्म आणि नीतीनुसार चालतात, जे आपल्या आईवडिलांचा मानसन्मान करतात, ज्याच्या घरात मुले बागडतात, जिथे मुलींना आदरपूर्वक वागवले जाते, त्यांच्या घरात सदैव लक्ष्मीचा वास राहतो. जी व्यक्ती सतत चिंता करत बसत नाही, त्याच्या घरात सदैव लक्ष्मी वास करते. ज्या घरात नेहमी यज्ञ होतात, देवतांची नेहमी पूजा अर्चा होते, सकाळ संध्याकाळ धूपारती होते, तसेच देवतांची व गायीची पूजा केली जाते, तसेच ज्या घरात सिद्ध श्रीयंत्र, कुबेर यंत्र स्थापन केलेले आहे तेथे लक्ष्मी वास करते. त्याचप्रमाणे कमळाचे हार, दक्षिणावर्ती शंख, पारद शिवलिंग, श्वेतार्क गणपती ज्या घरात स्थापन केलेले आहेत तेथे लक्ष्मीचे सदैव वास्तव्य असते. जी व्यक्ती संयमी वर्तनाने स्थिरचित्त राहून जास्तीत जास्त मौन पाळून भोजन करते, अशा व्यक्तीच्या घरी लक्ष्मी नांदते. जे यथाशक्ती दान करतात व शुद्ध आणि पवित्र मनाने गरिबांना मदत करतात, अशा घरात लक्ष्मी निवास करते. जी व्यक्ती खोटे बोलत नाही, जिला जीवनाचा गर्व नाही, दुसऱ्यांच्या दुःखात आपले दुःख मानून त्यांना सहाय्य करते, दुसऱ्याचे कष्ट दूर करण्याचा प्रयत्न करते, अशा व्यक्तीच्या घरात लक्ष्मी नेहमीच वास करते. जी व्यक्ती एकादशीला भगवान विष्णूला आवळ्याचा नैवेद्य दाखवते, तसेच रोज आवळकाठी किंवा आवळापत्र पाण्यात टाकून स्नान करते, तिला लक्ष्मी प्रसन्न होते. जी व्यक्ती गयाधाम, कुरुक्षेत्र, काशी किंवा सागर संगमामध्ये स्नान करून तीर्थयात्रा करून घरी येते, ते घर लक्ष्मी योग्य बनते. सकारात्मक विचार करून जी व्यक्ती कोणाच्याही विरुद्ध आचरण करत नाही, तसेच परदार आणि परधन ज्यांना वमनाहूनही नीच वाटते व जी व्यक्ती कोणाचेही अनिष्ट चिंतित नाही, ती लक्ष्मीप्रिय बनते. जी व्यक्ती धनधान्याचा आदर करते, उन्मत्तपणे वागत नाही, घरी आलेल्या पाहुण्यांचा आदर सत्कार करते, तिथे लक्ष्मी नांदते.